नमस्कार मित्रांनो, आदित्य विटामिनच्या पुन्हा एका ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे मनापासून आणि जोशमध्ये स्वागत करतो. मी आपला मित्र कैलास माळी. कसे आहात सर्वजण? मजेत ना? असायलाच पाहिजे. आज रविवार, जून महिन्यातला तिसरा ते चौथा रविवार आहे मित्रांनो. पाऊसही भरपूर प्रमाणात झालेला आहे आणि कैरी बाजार आणि आचार लोणचं टाकायचे प्रत्येकाचे लहान थोर मंडळींचे, गरीब श्रीमंताचे मन झालेले आहे. आणि आजचा हाच तो बाजार, हाच तो क्षण जिथे सर्वजण मजूर वर्गापासून तर मालक, शेतकरी, नोकरी वर्ग, ए टू झेड क्लास सगळेजण आज बाजारात येणार, लोणचं टाकायची तयारी करणार. आणि आजची सकाळची सुरुवात आज आपण करत आहोत तनिष्क दादासोबत. आपण बघू शकतात तनिष्क सोबत आदित्य दादा देखील आपल्या सपोर्टिंगला आहेत आणि आदित्यच्या मनातही तोच जोश आहे. बरे झाले आपले लोणचं टाकले गेले, कारण की आज आपण सर्वजण, मीच नव्हे तर भाजीपालावाले पण आणि सर्व बाजारातले दुकानदार बिझी असणार आहेत. आज खूप जास्त गर्दी बाजारामध्ये असणार आहे. आतापर्यंतचा बारा वर्षाचा माझा अनुभव हेच सांगतो, जून महिन्यातील हे शेवटचे दोन रविवार खूप जास्त गर्दी असते. रविवार म्हटला म्हणजे कैरी, आचार, लोणचे आणि त्यात सोने पे सुहागा म्हणे म्हणजेच सर्वकडे झालेला परिपूर्ण पाऊस. बऱ्याच दिवसापासून अण्णाही बाजारात नव्हते. आपण बघू शकता अण्णांचीही दुकान आज सज्ज झालेली आहे. जो कोणी दांडी मारणारा दुकानदार आहे तोही आज आवर्जून आपली उपस्थिती या बाजारामध्ये त्याने लावलेली आहे. आज दुकान ज्याने बंद ठेवलं त्याचे खूप मोठे नुकसान होते आणि ज्याने आज दुकान सुरू ठेवलं त्याची चांदी असते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत. ही तर दिवसाची सुरुवात आहे. आज आपल्याला माल अपूर्ण पडणार आहे मित्रांनो. आज सर्वजण परिपूर्ण उत्साहामध्ये कैरी बाजारात कैरी घ्यायला लोक जात आहेत. तिकडून येताना होईल गर्दी, आपण बघू शकता गर्दी आतापासूनच झालेली आहे. आणि आठवडे बाजार तर आपण नेहमीच बघतात, पण आजचा बाजार विशेष काय आहे तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला नक्की दिसेल काय आहे काय नाही. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. एक काकासाहेबांच्या हातची आपली गोणी गोणी तर अगोदर झालेली आहे, पण आज आपण या बाजारातील सर्व दृश्य आपल्याला दिसत आहे. तनिष्क, आदित्य आणि मी कैलास माळी आपले पुन्हा मनापासून स्वागत करतो. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आणि बघू शकतात आपण, पाऊस केव्हा येईल सांगता येत नाही, कधी ढगाळ वातावरण, कधी ऊन. अशा या सुंदर परिस्थितीमध्ये सर्वजण घराबाहेर पडलेले आहेत.
कस्टमरची वर्दळ आता हळूहळू सुरू होत झालेली आहे. बाकी कस्टमर तिकडून कैरी घेऊन आलेले आहेत. आपण बघू शकतात आपलाही माल आता सटासट सपासप विकला जाईल. प्रत्येक लहान थोर व्यक्तीच्या मनात नवीन स्वप्न, नवीन दिशा, नवीन आशा. आणि मागचं वर्ष जरी फेल गेलेलं असलं शेतकरी राजाचं, तरी यंदा चांगला पाऊस आलेला आहे आणि यंदा माझं उत्पन्न चांगलं होईल याच आशेने नवीन मनामध्ये उत्साह धरून तो बाजारात आलेला आहे. मागचं सर्व सोडून नवीन उमंग, नवीन जोश आणि त्याचप्रमाणे बगलेत पिशवी घेऊन कोणी साधारण व्यक्ती, कोणी बाईकवर, कोणी कारमध्ये, कोणी वेगवेगळी स्वप्न घेऊन बाजारात आलेली आहेत. आणि लहान थोर मंडळी, सुनबाई असो, नातू असो, मुलगा असो, बाबा असो, आजी असो, आई असो, कोणीही घरचा करता प्रत्येक पुरुष हा बाजारामध्ये आलेला आहे. प्रत्येक घरचा करता पुरुष आजच्या बाजारात आपल्याला दिसत आहे मित्रांनो. आणि त्याच्या घरी कमीत कमी चार ते पाच दहा जणा मोठं कुटुंब असेल तर ते वाट बघत आहेत की आजचा बाजार खूप काही विशेष असणार आहे. आणि पप्पा, आजी, बाबा जे कोणी घरचा करता पुरुष आहे ते घरात आपल्याला काय काय आणतील. आज लहान मुलांना ते खाऊचे ओढ लागलेले आहे, मोठ्या व्यक्तींना कोणी मटण आणेल, कोणी काही शिदोरी आणेल आणि सर्वांना खूप खूप आजचा बाजार मोठा वाटतोय. आणि शेतकरी राजाचं बियाणंही घेणं झालेलं आहे, पेरणीची तयारी सुरू आहे, दादांनी टायर घेतलेले आहेत, आपण बघू शकतात. आजपर्यंत वर्षभरातील जे जे स्वप्न अपूर्ण आहेत ते जणू आज एकाच दिवसात सर्वांची पूर्ण होतील की काय, असा हा सुसज्ज बाजार आहे. आणि या बाजारामध्ये आपणही आज खूप जोश आणि जोमाने आलेलो आहोत. हा भुट्टेवाला दादा आहे, हा माझा पुतण्या आहे. आतापर्यंत भाजीपाला भरणारा आज याने मकईचे भुट्टे खूप छान आहेत, स्वीट कॉर्न आहेत, तर ते या विशेष बाजारामध्ये सणासुदीसारखे भरलेले आहेत. लहान भाऊ माझा बघू शकतात आपला राधेश्याम दादा. आणि यासोबत पोतीची पानं, गवती चहा, आपले टमाटेवाले नाना भाऊ. आणि काय बोलावं या बाजाराबद्दल, जेवढं बोलावं तेवढं अपूर्ण आहे मित्रांनो. पुढील ब्लॉगमध्ये आपण बघूया.
हा आदित्य दादा, तुम्हाला काय वाटतं?
आजचा बाजार खूप हिरवागार भरलेला आहे. सर्व ताजा भाजीपाला आज आलेला आहे बाजारामध्ये. जे पण आपल्या इथली मंडळी ऐकत असतील किंवा बघत असतील त्यांनी नक्कीच या. आपल्याकडे पण पूर्ण फ्रेश माल आज भरलेला आहे मित्रांनो. म्हणजे कणसापासून ते बीट पर्यंत सगळा सगळा प्रकारचा भाजीपाला, फळं वगैरे आज आलेले आहे बाजारामध्ये. आणि हा कैरी बाजार आहे, तर नक्की आपण यावं व आपला बाजाराचा उपयोग घ्यावा. आणि आपण घेतलेलाच आहे ब्लॉगमध्ये कोणता कोणता माल आपल्याकडे आलेला आहे, बाहेर कोणता भाजीपाला आलेला आहे, तो आपण नक्की बघा व व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.
हा होता आदित्य दादा, ज्याच्या नावाने हे चॅनल आहे. आदित्य दादा आदित्य विटामिनचे ऑनर आहेत. खूप मोठी व्यक्ती आहे, खूप मोठी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्तींचे अनुभव आज आपण आपल्या तोंडाने ऐकलेले आहेत. त्याबद्दल पुची.
आदित्य दादा, तुम्हाला आजच्या कैरी बाजाराविषयी काय म्हणायचं आहे?
आजच्या कैरी बाजार खूप हिरवागार भरलेला आहे, ताजा भाजीपाला आलेला आहे.
आदित्यशी बोलताना लगेच मध्येच कस्टमर आलं आणि तितक्याच तत्परतेने आदित्यने बोलणं थांबवून अगोदर ग्राहक देवता प्रथम म्हणून ग्राहक देवतेकडे लक्ष गेलेलं आहे. लहान असो थोर असो, ग्राहक तर तो आपल्यासाठी देवताच असतो. त्याच्यामुळेच आपली रोजीरोटी, त्याच्यामुळे सर्व भरभराट. आणि बघू शकतात आदित्य त्याच जोशमध्ये कस्टमर करतोय. आदित्यला जो जोश आहे त्याचा आनंद आहे की आपला लोणचा टाकला गेलेला आहे. आज कितीही जास्त बाजार भरला, कितीही जास्त दमलो तरी आपल्याला वेटिंग करायची गरज नाही. आपलं काम झालेलं आहे. त्यासोबत पैसाही खूप जास्त येणार, आनंदही येणार आणि खूप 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 लहान मुलांचं मनही असून खूप मोठ्या मुलांची जबाबदारी आदित्य पार पाडतो. आपण बघू शकतात त्याच्या इवल्याशा हातांनी हे मठ मोजत बघताना मला खूप आनंद होतो मित्रांनो. आणि खूप खूप आजचा छान असा बाजार आहे. अजून काय बोलावं आजच्या बाजारामध्ये आपण स्वतःच पुढे बघाल. आपण आतापर्यंत जो सपोर्ट केला आहे माझ्या चॅनलला, असाच सपोर्ट यापुढेही राहू द्या. आपल्या आशीर्वादाने आपले अकरा हजार सबस्क्रायबर या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. आपला ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर सर्वांना शेअर करा. आपण बघू शकतात अण्णांनी आजपर्यंतची सर्वात मोठी मिरची, लांब आणि जाड अशी मिरची भरलेली आहे. आणि जाड बारीक मिरचींचे स्पेशल आदरणीय आपले अण्णासाहेब, ज्यांनी आपल्याला जागा उपलब्ध करून दिलेली आहे. खूप सपोर्टर आहेत, खूप मजाक करतात, खूप आनंददायी, खूप मोठी व्यक्ती आहे, पण थोडासाही त्या माणसाला गर्व नाही. आणि खूप छान अशी आमची मैत्री जमलेली आहे. जणू माझ्या मोठ्या भावासारखेच ते मला सपोर्ट करतात.
अण्णांकडे मिरच्या छान आलेल्या आहेत आज, लांब आणि पीठ भरायच्या मिरच्या आलेल्या आहेत अण्णांकडे. आणि आपल्याकडे माल बघून घ्या. आता आपली लाईन परमेश्वराच्या कृपेने एकदम छान लागलेली आहे. असाच यापुढे जास्तीत जास्त माल आपल्याला आदित्य विटामिनमध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो. मठ, वटाणे, मेथी, मसूर, राजमा अठ्ठेचाळीस आयटम्सपर्यंत आपण मजल मारलेली आहे. यावर्षी तुम्हाला पन्नास आयटम आदित्य विटामिनमध्ये मी निश्चित आणल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या सर्व बंधूंच्या आरोग्याची काळजी घेणं हे माझं परम कर्तव्य आहे. त्यासोबत दोन पैसेही कमवणं, मी फुकट कोणाची सेवा करत नाही आहे. कामात काम, पैसे कमवणे तेही माझा हेतू आहे आणि त्यातल्या त्यात सेवा देणं हे पण आपला हेतू आहे. आपण बघू शकतात वेगवेगळे आयटम काय काय आहे, आदित्य तुम्हाला दाखवेल.
तर सर्वप्रथम आज आपल्याकडे आपले फ्रेश मटके आहेत मित्रांनो, गावरानीवाले आपली आपल्याला माहिती असेल. त्यानंतर छोले पण आहेत. पुढे आपला वटाणा, कोंब आलेले हरभरे, साधे हरभरे, मोड आलेले. त्यानंतर आपल्याकडे ही चवळी आहे बघा, एकदम फ्रेश गावरानी. त्यानंतर मेथी आहे आणि मसूर आहे व मूग आहे बघा मित्रांनो.
आणि आजचा हा आपला भरलेला बाजार रविवारचा रविवार बाजार, आठवडे बाजार म्हणतो आमच्याकडे. पोतीचे पानं आहेत आपल्या काकांच्या दुकानावर, टमाटे, भेंडी आहे, कोबी वगैरे सर्व प्रकारचा माल आज रविवारच्या बाजारामध्ये आहे आपल्या.
कैरी बाजार आहे आज आणि काल खूप जास्त पाऊस झाल्यामुळे आजचा बाजार खूप छान भरणार आहे.
कैरी बाजार.
आता उन्हामुळे लोक घराच्या बाहेर निघत नाही, पण संध्याकाळी इथं श्वास घ्यायला जागा राहणार नाही. आपला लाईव्ह पण असणार आहे आणि संध्याकाळचा परत एक व्हिडिओ आपण टाकणार आहोत. आज आहे रविवार आणि आठवडे बाजारासोबत कैरी बाजार देखील या ठिकाणी आहे आणि आपण बघू शकतात आता सध्या उन्हाच्या तडाख्यामुळे लोक घरात आहेत, पण तरी खेड्यावरची लोक जास्तीत जास्त येत आहेत. खेड्यावरचे लोक जरी येत असले तरी गावातील लोक येतील संध्याकाळी चार वाजेनंतर. खूप जास्त बाजार भरणार आहे आज. प्रत्येक लोटगाडी धारकाची चांदी असणार आहे. आजचा दिवस खूप मोठा आहे, जून महिन्यातला खूप खास रविवार आहे आज आणि याच्या पुढचा एक रविवार अजून बघू शकता.
चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग थोडासा मोठा झाला पण हरकत नाही. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या सर्व मित्रांना, नातेवाईकांना माझा ब्लॉग शेअर करा आणि असाच सपोर्ट राहू द्या.
हा.
धन्यवाद. Thank you.